बंजारा आणि धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण देऊ नये या मागणीसाठी आज पालघरमध्ये हजारो आदिवासी नागरिकांनी महामोर्चा काढला. आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे अशा घोषणांनी संपूर्ण पालघर परिसर दणाणून गेला. बिरसा मुंडा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढून आंदोलकांनी आपला संताप व्यक्त केला. हातात जय जोहार जय आदिवासी, घुसखोरी बंद करा असे फलक घेऊन आंदोलक सहभागी झाले होते. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत वाहतुकीचे नियोजन सुरळीत राखले. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचल्यावर जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांना आंदोलनकर्त्यातर्फे एक लिखित निवेदन सादर करण्यात आले. या पत्रात बंजारा आणि धनगर समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करू नये अशी ठाम मागणी करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की आम्ही पारंपरिक आदिवासी आहोत. आमच्या हक्कांवर गदा आणणाऱ्या कोणत्याही घुसखोरीचा तीव्र विरोध करू. जर सरकारने बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात सामावून घेतले तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरेल. पारंपरिक आदिवासी आरक्षणामध्ये हस्तक्षेप होऊ नये. बंजारा आणि धनगर समाज एस टी प्रवर्गासाठी पात्र नाहीत याची शास्त्रीय आणि ऐतिहासिक चौकशी व्हावी. या प्रकरणी राज्य सरकारने त्वरित भूमिका स्पष्ट करावी. पालघर जिल्ह्यातील चार रस्ता, बिरसा मुंडा चौक आदी भागांमध्ये आदिवासी बांधव मोठ्या संख्येने एकवटले होते. News police reporter Apu Bukle, Palghar.
आज धनगर आणि बंजारा समाज जो या आरक्षणाची मागणी करतो आणि संविधानाने दिलेला जो अधिकार आम्हाला आहे, हा अधिकार जसा आम्हाला दिला आहे तसा त्यांनासुद्धा भेटला पाहिजे. आम्ही त्यांच्या विरोधात नाही आहेत, परंतु त्यांनी जो कट रचलेला आहे की आम्हीसुद्धा आदिवासी आहोत आणि आम्हालासुद्धा आदिवासीमध्ये आरक्षण पाहिजे आणि यांच्या विरोधात हा पालघर जिल्ह्याचा जन आक्रोश मोर्चा इथे काढलेला आहे. आणि आम्ही या धनगर आणि बंजारा समाजाला सांगितो की आपण आदिवासी नाहात, आदिवासी नाहीत, आदिवासी होण्यासाठी आदिवासीमध्ये आपल्याला जन्म घ्यावा लागेल आणि म्हणून हा जन आक्रोश पालघर जिल्ह्याचा आज आपण इथे शासनाला जाब विचारण्यासाठी किंवा त्याला जाग जागृत करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत.
आज देशात अशी परिस्थिती झाली की जो तो उठतोय तो आदिवासी समाजातच आरक्षण मागतोय. म्हणून आज हा आम्ही सर्व आदिवासी बांधव आज पालघरमध्ये चौदा तारखेला आम्ही या जिल्हा अधिकाऱ्यांच्या इथे येऊन जे पण धनगर समाज आणि आपला बंजारा समाज हे सरकारवरती दबाव टाकतात की आदिवासीमध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे, म्हणून आज आम्ही इथे पालघर येथे सर्व बांधव, आदिवासी बांधव आम्ही हे निदर्शनास आणून देण्यासाठी आलेलो आहेत.
जय जोहार. आज या पालघर जिल्ह्यातल्या जिल्ह्यामध्ये आज तमाम आदिवासी समाजाचा जो विशाल आणि जन आक्रोश मोर्चा आहे, हा मोर्चा आम्ही थेट आज पूर्ण या देशातल्या आदिवासींच्या आरक्षणात जो कोणी मागायला तयार होत असेल जो समाज, आज अशा समाजाला उदाहरणार्थ धनगर समाज, उदाहरणार्थ ओबी आपला सॉरी धन धनगर आणि बंजारा समाज आज जो उठला तो आदिवासींचे आरक्षण मागतो. अरे आरक्षण हे काय आमच्या आदिवासींच्या दुकान आहे का? अरे जो आजपर्यंत या घटनेत आम्हाला ही दिलेली तरतूद आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि हा संविधानातला अधिकार आज जो कोणी येईल आणि जो मागण्याचा प्रयत्न करेल तर त्याला जशास तसं उत्तर हा पूर्ण या महाराष्ट्रातला तमाम आदिवासी बांधव देण्याशिवाय राहणार नाही. जर का यापुढे हे जर असेच कोणी आज आदिवासीतलं आरक्षण मागत असतील तर या आरक्षणाविरुद्ध याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि या बाकीच्या समाजाचं जे कोणी आंदो आरक्षण मागत असतील त्या आरक्षणाला पूर्ण याच्यापेक्षा मोठ्या जमावाने आम्ही जशास तसं त्यांना उत्तर देऊ, ठोसास ठोसा उत्तर देऊ. पुन्हा या समाजाने आदिवासी समाजाकडे वळून किंवा बोटसुद्धा दाखवलं नाही पाहिजे. आणि आम्हाला हे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धरती बाबा मिन मुंडा, द बिरसा मुंडा यांनी आमच्या या क्रांतिकारी चळवळीतून या स्वातंत्र्यानंतर सुद्धा या घटनेत त्यांनी लढा देऊन आम्हाला जे अधिकार दिलेत ते आरक्षण आम्ही कायम टिकवण्याचा प्रयत्न करू. पण असा कोणी आमच्या आरक्षणावर जर वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याच्या या आमच्या आदिवासींची पूर्ण गाठ राहील आणि समाजात पुढेही कधी या महाराष्ट्रात तो भुकला नाही पाहिजे किंवा इतर समाज आदिवासींच्या आरक्षणात कधीही पडणार नाही याची आम्ही दखल घेतो आणि त्यांना जाहीर आवाहन करतो की आज आदिवासी समाज जर पेटला तर या देशातला मूल मालक आहे आणि हे त्याला आम्ही दाखवून द्यायचे असेल तर आज आम्ही या पालघर जिल्ह्यात आत्ता या विशाल जन आक्रोश मोर्चाद्वारे आज दाखवून दिलं आहे.
सर्वांना जोहार. आज चौदा ऑक्टोबर आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या माध्यमातून हा आज महा महाकाय असा मोर्चा निघाला होता. त्याच्या मागचा उद्देश की जे बंजारा समाज आहे, धनगर समाज आहे, हे आदिवासीचं म्हणजे एस टीचं आरक्षण मागतायत, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असे की एस टीचं आरक्षण हे कधी मागून मिळत नसतं, कारण एस टी जे का आदिवासी लोक आहेत ह्याच्यासाठी भारतीय संविधानामध्ये स्वतंत्र पूर्वकाळापासून तरतूद करून ठेवलेली आहे की आदिवासी कसा असला पाहिजे, त्याचे गुण काय काय आहेत त्याबद्दल ते सांगितलेलं आहे. ज्या जो क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये हे बंजारा समाज हे पूर्ण करत नाही आणि सातत्याने पूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी ह्यांचे आरक्षणासाठी मोर्चे चालू आहेत आणि म्हणून आदिवासी समाज काही झोपलेला नाही, तो पण जागा आहे. आणि जर आमच्या ताटामध्ये तुम्ही घुसखोरी करायला प्रयत्न करत असाल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. आणि हे सांगण्यासाठी म्हणून आजचा हा महा असा विशालकाय मोर्चा इथे जनाक्रोशच्या माध्यमातून पालघर जिल्हाधिकाऱ्यावर आपण काढलेला आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आदिवासींच्या बाबतीत जर कोणी असा आरे करत असेल तर निश्चितच त्याला आम्ही कारेने उत्तर देणार आहोत. आत्ता ते दिवस राहिलेले नाहीत. आत्तापर्यंत तुम्ही आमच्या जमिनी, आमचं सगळं हडप करायचा प्रयत्न केलेला आहे आणि आता आमच्या आरक्षणावरती पण डल्ला मारायचा प्रयत्न करतायत, तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही. आणि म्हणून आज आदिवासी एकता परिषद आणि सह सहयोगी संघटना ह्या कृती समितीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी सहभागी झालो आणि आम्ही हीच मागणी करतो की आमच्या आदिवासी लोकांना जे आरक्षण दिले हे संविधानिक आहे. तुम्ही ऐरेगैरे येऊन ह्या आरक्षणामध्ये घुसखोरी करू शकत नाही आणि करू शकणार नाही. ह्याच्यासाठी आम्ही आज ताट उभे आहोत आणि कदापि ह्या बंजारा समाजाला किंवा धनगर समाजाला आमचा आरक्षणाचा हिस्सा देणार नाही.
सर्वात मोठा महामोर्चा असा आदिवासींचा बघितलेला आहे, कारण की कोण जातीवर आणि पोटावर येत असेल तर आम्ही सोडणार नाही. या मोर्चातून सरकारला आम्ही दाखवून दिलेलं आहे, कारण धनगर आणि बजा बंजारा समाज जो आहे हा आदिवासीमध्ये घुसखोरी करत आहे आणि त्या ते अजिबात घुसखोरी करू शकत नाही, कारण हैदराबाद गॅजेटनुसार हा भारत देश चालत नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार चालतो. या मोर्चातून आम्ही शासनाला दाखवलेलं आहे की ध धनगर आणि बंजारा लोकांना आदिवासीमध्ये यायचं आहे तर त्यांना सर्वप्रथम आमच्या आदिवासी मातेच्या पोटी जन्म घ्यावा लागेल. हे या मोर्चातून आम्ही शासनाला दाखवलेलं आहे. जय जवाहर, जय आदिवासी.
सारे आदिवासी संघटना आज एकत्र येऊन हो आम्ही घासून ठेवली या, आम्ही घासून ठेवली या, काय आम्ही घासून ठेवली या आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली या आज एकीची तलवार. कि हमारी परछाई हमें कभी छोड़ नहीं सकती. साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब, कि हमारी परछाई हमें कभी छोड़ नहीं सकती. किसी भी हालत में यह आदिवासी कभी डर नहीं सकता. किसी की किसी भी हालत में हम सब आदिवासी कभी डर नहीं सकता. जैसे पैसेंजर गाड़ी मेल के आगे दौड़ नहीं सकती, जैसे पैसेंजर गाड़ी मेल के आगे दौड़ नहीं सकती, दुनिया की कोई भी ताकत, आमदार साहेब, खासदार साहेब, संघटनेचे सर्व पदाधिकारी साहेब, दुनिया की कोई भी ताकत, दुनिया की कोई भी ताकत आदिवासी एकता की ताकत को मोड़ नहीं सकती, मोड़ नहीं सकती. जय आदिवासी, जय जोहार. धन्यवाद, धन्यवाद साहेब.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.